हे मॉडेल तयार करण्यासाठी आम्ही एक जुनी टीव्हीची डिश खरेदी केली आणि त्या टीव्हीच्या डिशला आपल्याला बाजारामध्ये आरसे विकत मिळतात. त्या आरशाचे तुकडे आम्ही ह्याला आतल्या बाजूने लावले, म्हणजे ज्या प्रकारे आपल्याला अंतर्वक्र आरसा असतो ना, तो यापासून मिळाला. आपल्याला असा अंतर्वक्र आरसा मिळत नाही, तो अशा प्रकारे अंतर्वक्र आरसा निर्माण झाला. आणि याचं संपूर्ण क्षेत्रफळ आहे ना, ते 0.38 चौरस मीटर हे त्याचे अंतर आहे, म्हणजे क्षेत्रफळ आहे. आणि या संपूर्ण ह्याची हे नाभी अंतर इथे आहे, तिथे जास्त उष्णता निर्माण झाली आहे. त्यामुळे तिथे आपण कोणत्या प्रकारचं अन्न शिजवू शकतो, पापड भाजू शकतो. अशा प्रकारे हे बघा किती हीट तयार झाले आहे ना, आपण आता पाहू शकतो, ह्याला मला चेक करू शकतो. आता हे सहजरित्या पेटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे एवढ्या जास्त प्रमाणामध्ये इथं उष्णता निर्माण झालेली आहे. अशी उष्णता या अंतर्वक्र आरशामुळे निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे आम्ही पापड सुद्धा आताच थोड्या वेळापूर्वी आम्ही इथे हा भात सुद्धा शिजवला आहे. जास्त उष्णता निर्माण झाल्यामुळे तो भात थोडा फुटलेला सुद्धा आहे. आपल्याला प्रदूषणाला कुठली हानी सुद्धा होऊ शकत नाही ह्याच्यामुळे. असं आम्ही हे उपयुक्त असं आणि वर्किंग मॉडेल तयार केलेलं आहे.
ओके ओके, छान, अभिनंदन तुमचं.